नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? Rashmicha Tadka या चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला नायलॉन साबुदाणा कसा बनवायचा ते दाखवते. इतका सुंदर होतो आणि हलका होतो खूप, आणि तळल्यावर तर इतकं सुंदर होतो, पांढरा शुभ्र, फुलतो पण छान, इतका छान होतो ना की अजिबात कच्चा येथे राहत नाही. मग खूप सुंदर होतो, खुसखुशीत, खायला पण असा सुंदर छान लागतो. चला मग आता आपण नायलॉन साबुदाणा कसा बनवायचा घरच्या घरी तो बनवूया आपण. चला, नायलॉन साबुदाणा करण्यासाठी मी 2 वाट्या साबुदाणा घेतला, स्वच्छ नीट केला आणि असा टपोरा साबुदाणा घ्यायचा, म्हणजे तो त्याला वाफ पण छान येते. 2 वाट्या घेतल्यावर काय करायचं, हा स्वच्छ धुवायचा, नळाखाली खाली 2-3 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवायचा, त्याची घाण काय जाईल. असा 2 वेळा मी साबुदाणा धुवून घेतला चांगला. आणि आपण खिचडीला साबुदाणा कसा भिजत ठेवतो तसा एक बोट असा आपल्याला अगदी एक थोडंसं वरती बोट राहील असं पाणी ठेवायचं आणि रात्रभर साबुदाणा भिजत ठेवायचा. ह्याच्यावर ठेवलं. आता आपण रात्रभर भिजायला साबुदाणा ठेवून देऊ. काल रात्री साबुदाणा भिजत घातला, सकाळी असा मोकळा मोकळा झाला, सुंदर फुगलाय. आता असं बघायचं बारीक, पूर्ण शिजलाय का, छान शिजलाय. आता काय केलं मी, गॅस चालू करून कढई मोठी घेतली, त्यात पाणी टाकलं आणि आपल्याकडे ह्या चाळण्या असतात अशा, ह्या चाळणीमध्ये असा साबुदाणा असा सुट्टा सुट्टा टाकायचा आणि एक 2-3 मिनटं वाफ घ्यायची, शिजला पाहिजे चांगला.
आणि असा ठेवायचं, त्याच्यात झाकण ठेवायचं. 4-5 सुरुवातीला जरा 4-5 मिनटं घ्यायचं, नंतर एकदा पाणी तापलं ना की चांगली वाफ येते. चांगली वाफ येऊन दिली की हा नायलॉन साबुदाणा इतका सुंदर होतो ना, मी नेहमी करते. असा ट्रान्सपरंट झाला पाहिजे, चांगला शिजतो आणि मग जेवढा शिजल तेवढा चांगला फुलतो. माझ्याकडे 2 चाळणी आहेत, मी आता दुसरीची तयारी परत. पातळ द्यायचं, एकमेकांना चिकटवायचं नाही असं. आता हे काय करायचं, ही चाळण काढायची, ही मी दुसरी ठेवते आता. अशा 2 चाळणी तुमच्याकडे असल्या ना, भराभरा अगदी अर्ध्या तासात अर्धा किलो साबुदाणा. आणि ही चाळण झाली ना, वाफ आली ना, की पाण्यात द्यायची टाकून, थोडं गार करायचं. आणि गार झालं की चमच्याने असा साबुदाणा काढून पाण्यातच ठेवायचा. सध्या चाळणी पाण्यात टाकली, गार झाल्यावर असं सोडून घ्यायचं. चांगला शिजलाय बघा आणि चांगला फुगलाय पण. पाण्यात द्यायचा सोडून, खूप छान होतो. घरच्या घरी चिवडा खायला पण सुंदर. उपासाला khichadi खाण्यापेक्षा आपला असा चिवडा केला, सुट्टा होतो अगदी. असा ट्रान्सपरंट झाला पाहिजे, शिजला पाहिजे छान, म्हणजे इतका फुलतो ना चांगला. आणि शेवटी 4 मिनटं 3 मिनटं हे सगळं गॅसवर अवलंबून आहे, तुमचा गॅस कसा मोठा आहे काय. पूर्ण असा छान शिजलाय. आणि मग असं पाण्यात चाळण टाकून ठेवायचं, आपोआप सुट्टा होतो. तवर इकडं दुसरं तयार ठेवायचं. अशा प्रकारे आपला बघा साबुदाणा इतका सुंदर झालाय, इतकी वाफ छान आली, चांगला फुगणार आहे. आता आपण काय करायचं ते सांग. हे पाणी पूर्णपणे काढायचं. 2 मोठ्या वाट्याचा एवढा साबुदाणा झाला, पूर्ण निथळायचं. आणि नंतर काय करायचं सांगते तुम्हाला. पूर्ण साबुदाणा निथळून घेतला, पूर्ण किती छान दिसतोय बघा. आता 1 चमचा मीठ घ्यायचं आणि ह्या साबुदाण्याला लावायचं. सेंधव मीठ उपवासाचं घ्यायचं.
आणि पूर्ण असं कालवायचं. सुट्टा सुट्टा वाळत घालायचा. आणि एकदा तो पाण्यात टाकला की चिकटपणा नाही आहे काय, असा फेकला तरी अगदी सुंदर आहे तो बा. चिकटणार नाही, पण जिथं दोन दोन आहे ते काढायचे असे. खूप छान होतो, मी दरवर्षी करते. अशा तऱ्हेने आपला नायलॉन साबुदाणा 2-3 दिवस चांगला वाळवला उन्हात आणि खूप सुंदर झाला, हलका झाला छान. आता आपण तळून बघू कसा फुलतोय. तेल तापलंय माझं चांगलं. वा, छानच पांढरा शुभ्र झाला. तुम्ही करून बघा, कमेंट करा. घरच्या घरी नायलॉन साबुदाणा, त्यात जरा मग बटाट्याचा चिवडा टाकला तळून की घरच्या घरी आपला चिवडा उपवासाचा तयार. अशा तऱ्हेने आपला साबुदाणा इतका सुंदर फुलला. घरच्या घरी नायलॉन साबुदाणा तुम्ही करून बघा, कमेंट करा. Bye bye.